वळूयात पुढील बातमीकडे. सांगलीतल्या वसंतदादा मार्केट यार्डात प्रजासत्ताक दिनाच्या औचित्याने भरलेले पोते घेऊन पळण्याच्या शर्यतीचा थरार आणि जल्लोष पाहायला मिळाला. धावणाऱ्या स्पर्धकांना इतर हमालांनी जोरदार पाठिंबा दर्शवत स्पर्धेत रंगत आणली. वसंतदादा मार्केट यार्डात हमालांच्या पोते घेऊन पळण्याच्या शर्यती प्रतिवर्षी रंगतात. पूर्वी शंभर किलोचे पोते पाठीवर घेऊन हमाल धावत होते, परंतु काही वर्षापूर्वी शासनाने पाठीवरच्या पोत्याची क्षमता पन्नास किलोपर्यंतच केली आहे. तेव्हापासून पन्नास किलोचे पोते घेऊन धावण्याच्या शर्यती होतात. अनेकांची गोदामे भरली आहेत. हमालांना थोडीफार विश्रांतीही मिळते. त्यामुळे ही संधी लक्षात घेऊन हमालांच्या प्रतिनिधींनी आज पोते घेऊन पळण्याच्या शर्यतीचे आयोजन केले होते. आज सकाळच्या सुमारास मार्केट यार्डात स्पर्धेस प्रारंभ झाला. अठरा हमालांनी स्पर्धेत भाग घेतला. स्पर्धा पाहण्यासाठी हमाल बांधव, व्यापारी आदी मोठ्या संख्येने रस्त्याच्या दुतर्फा जमले होते. साधारण दीड किलोमीटर अंतराची ही स्पर्धा होती. या स्पर्धेत सांगलीच्या नवनाथ बंडगरने एक किलोमीटरचे अंतर पार करून पहिला क्रमांक पटकावला. विजेत्या पाच स्पर्धकांना अनुक्रमे अकरा हजार एकशे अकरा रुपये, नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपये, सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये, पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये आणि तीन हजार तीनशे तेहतीस रुपये रोख आणि ढाल बक्षीस देण्यात आले.
आला पाहिजे. बोला बोला.
अंगमेहनती कष्टकऱ्यांचे नेते, ज्येष्ठ कामगार नेते स्मृतिशेष साथी बापूसाहेब मगदूम यांच्या स्मरणार्थ आणि प्रजासत्ताक दिनानिमित्त आज या ठिकाणी सांगली जिल्हा हमाल पंचायतच्या वतीनं हमालांचे पन्नास किलोचे पोते पाठीवर घेऊन पळण्याच्या शर्तीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्याचबरोबर मोफत आरोग्य तपासणी, डोळे तपासणी, नेत्र तपासणी आणि रक्तदान शिबिर असा संयुक्त कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. हमालांच्या कलागुणाला, त्यांच्या अंगी असलेल्या ताकदीला वाव देण्यासाठी या स्पर्धा दरवर्षी प- भरवण्यात येत असतात. यापूर्वी शंभर किलोचे पोतं घेऊन प- धावण्याच्या स्पर्धा पार पडत होत्या, परंतु कालानुरूपमध्ये त्यामध्ये बदल झाला आणि आता पन्नास किलोच्या दरवर्षी अ, स्पर्धा पार पडत आहेत. आजच्या या स्पर्धेमध्ये सुमारे तेवीस हमालांनी वेगवेगळ्या विभागातील भाग घेतलेला होता आणि या स्पर्धा अत्यंत चांगल्या रीतीनं आणि सुंदर प्र प्रकारे अ, संपन्न झालेल्या आहेत. या संपूर्ण ह्याच्यामध्ये हमाल पंचायतचे सर्व पंच पदाधिकारी यांचं सहकार्य लाभलं. विशेषतः बाळासाहेब बंडगर, राघू बंडगर, मारुती बंडगर, इक्बाल शेख, रंगा काळेल, रवी हि अ, सांगोलकर, संदीप धंगेकर, सा खंडू सोनूर, गडदे अशा अनेक जणांचं यामध्ये आज योगदान लाभलेलं आहे आणि त्यांनी स स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडलेली आहे. या स्पर्धा समारंभ आणि आरोग्य शिबिराचे उद्घाटनासाठी प्रमुख पाहुणे म्हणून या महाराष्ट्र राज्याचे प्रदेश उपाध्यक्ष, राष्ट्रीय काँग्रेसचे उपाध्यक्ष विशालदादा पाटील, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष माननीय प्राध्यापक पद्माकर जगदाळे सर या ठिकाणी उपस्थित होते.
भारताच्या पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या आपल्या सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो.
आपले खासदार विशालदादा पाटलांचा, खासदार विशालदादा पाटलांचा.
जो सत्याहत्तर वर्ष उलटले, या वसंतदादांनी ह्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यात खूप मोठा सिंहाचा वाटा उचलला. त्या वसंतदादांनी ही बाजार समिती स्थापन केली. या बाजार समितीत व्यापारी आणले, शेतकऱ्यांचा माल आला. माझा सर्वात महत्वाचा घटक हा कष्टकऱ्यांचा, हमाल, तोलाईदार या सर्व बांधवांचं ह्या ठिकाणी वेगवेगळ्या दुष्काळी भागातलं लोक इथे येऊन काम सुरू झालं आणि या सर्व कष्टकऱ्यांना एकसंघ ठेवून, एकत्रित ठेवून त्यांच्यावर अन्याय होऊ नये, वेळ प्रसंगी वसंतदादांशी सुद्धा भांडावं लागलं तर भांडायची तयारी ठेवून आपल्या कष्टकऱ्यांसाठी भांडणारा नेता म्हणजे साथी बापूसाहेब मगदूम. या बापूसाहेब मगदूमांच्या आजच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आपण पोते घेऊन पळण्याची स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी मंचावर राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा